हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात अगोदर तुम्हाला सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. इकडे बघा, आमचं आंघोळीचं पाणी तापतंय, इकडे दूध ठेवलेलं आहे, रात्रीचा स्वयंपाक इकडे भात केला होता. तर मयंकला आज जायचं आहे फिरायला. तर मयंकला विचारू आज आपण कुठं जायचं, कुठं जायचं सांग.
प्राणी संग्रहालय.
प्राणी संग्रहालयामध्ये जायचंय. कोणते प्राणी पाहतो? माकड पाहतो काय?
हा.
माकड उड्या मारतो इकडून तिकडं
अरे माकड आवडतं मला, खांद्यावर बसतात.
का माकडीन पाहतो?
नाही, माकड.
माकड पाहतो का? अजून कोणता प्राणी पाहतो?
सगळे.
सगळे. तर चला मग आवरा पटापटा, ब्रश वगैरे करा, आंघोळ वगैरे करा. उतर उतर उतर. तर आज आम्ही जाणार आहे फिरायला, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच
जा. बेल आयकॉन प्रेस करा,
बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल.
सर्व अगोदर तुम्हाला दिसणार.
तर चला मग आता आम्ही आवरतो पटापट. आमचं काहीच आवरलं नाही, उठलो आता. दूधवाला आला होता, मग दूध पण लावलेलं आहे लगेच. मयंकला दूध लागतं प्यायला. का रे भाऊ? दूध बोरमेटा. आता मयंक मॅगी खाणार. काय खाशील नाश्त्याला?
मॅगी.
आता आम्ही चहा नाश्ता करतो आणि मग लगेच आम्ही सगळे कामं आवरले की आम्ही निघणार आहे प्राणी संग्रहालयाला. तर तुम्हाला पण घेऊन जाणार आहे, त्यामुळं तुम्ही पण चला आमच्यासोबत आणि एन्जॉय करा आज प्राणी संग्रहालय. आमचा संडे हा फंडे असतो बरं का. आम्ही दर संडेला एन्जॉय करतो, कारण मयंकला पूर्ण दिवस म्हणजे सोमवार ते शनिवार शाळा असती आणि मयंक शाळेत जातो 8 ते 8. बापरे, लयच मोठ्या टायमिंगच्या शाळेत जातो मयंक.
12 ते 12 किती झालं?
मला सांग इकडे, तुला बोर होतो शाळेत?
ना, मस्त खेळायला गेम.
मज्जा येते ना? काय काय शिकवता तुला मला सांग. सकाळपासून संध्याकाळपर्यंतचा रुटीन सांग.
काल पण लय मजा आली शाळेत.
हा का?
हा.
रुटीन सांगते. सकाळी गेल्यावर काय करतो पहिले?
गोल गोल पळतात.
हां, आणि मग नंतर काय करतो?
प्रार्थना.
हां, मग नंतर इकडे ये ना, इकडे ये जवळ.
क्लिनिंगला पाठवतात, बाकी ज्यांना क्लिनिंग असते ते.
हां, आणि मग?
मग व्यायाम घेतात, नाहीतर मेडिटेशन करायला लावतात बाहेर झोपून.
हां. हां, नंतर
नंतर मग मध्ये नेतात, ज्यूस पिऊ घ्यायचा, नाहीतर मध्ये बी घेते मेडिटेशन.
ज्यूस पिऊ घालता. हां, मेडिटेशन घेतात.
ज्यूस.
हां, अजून?
हा, मग ना शनिवारचं सांगतो काय
शनिवारचं नाही, मला सोमवारचं सांग रोजचं.
ना. मग ज्यूस पिलं की वर गेलं की अभ्यास अभ्यास.
क्लासमध्ये अभ्यास शिकवतात.
हा हा, मग खाली आलं की जेवण.
हां, 12 वाजता जेवण.
नाही, कधी 11 वाजता पण राहतं मग.
हां हां, जेवण.
हा, जेवण केलं की वर गेलं की अभ्यास.
परत अभ्यास. हां
हा, मग परत अभ्यास झाला की खाली.
हां, खाली येतात परत.
खाली आलं मग की बाहेरच जायचं, नाही जर फड्डे असला तर मध्येच राहायचं.
हां हां हां, आणि मग बाहेर आल्यावर काय करतो दुपारी, संध्याकाळी?
आणि कधी कधी बाहेर यायचं. बाहेर आलो ना मग ना गेम खेळतो, मग ना मध्ये जातो.
आणि देवाचं कधी शिकवतात भजन?
ते रात्री.
रात्री का?
हा नाही, मग ना गेम घेतात, मग मध्ये पाठवतात, मग जेवण खाऊ घालतात.
मग परत संध्याकाळी जेवण असतं.
हा मग ना बाहेर परत पाठवतात, मग बसवले शूज फीस घालायला लावतात, मग प्रार्थना म्हणायला बसवतात.
हां.
सगळे आले बाहेर की मग प्रार्थना चालू होती, मग शुभंकर होती.
शुभम करोती कल्याणम.
हा मग भजन.
हां, आणि स्वामींचं बी शिकवतात का?
हा शुभंकर मध्ये राहते ते.
हां, स्वामींचं बी नाव घेतात का? तर असं.
मंत्र मंत्र मंत्र
आणि मग तुला मग असं कंटाळा येतो का मयंक?
ना.
शाळेत नाही येत ना, मज्जा येते ना?
हा
मयंक म्हणतो एखादा दिवस जर चुकून शाळेत घरी राहिला ना, तो मला म्हणतो मम्मी आज तू मला शाळेत नाही पाठवलं, असं असतं का, मला झोपून ठेवलं. मयंक घरी राहिला तर त्याला त्रास होतो, शाळेत गेल्यावर त्याला त्रास होत नाही किंवा तो कंटाळत नाही शाळेत. घरी कंटाळतो. घरी किती बोर होतो भाऊ तू?
नाही,
लय. मला उठल्यापासून म्हणतो बोर होते, मी काय करू मला समजत नाही, बोर होते. आणि मी त्याला कोणत्याही पोरांमध्ये खेळायला जाऊ देत नाही, कारण कसं आहे, कोणते पोरं कसे कोणते कसे, त्याच्यामुळे नाही जाऊ देत मी.
मला इकडं मला पोरं आवडतच नाही.
आणि त्याच्या शाळेमध्ये ऑलरेडी खूप पोरं आहेत म्हणजे त्याच्यासोबत खेळायला. तर असे मला खूप जण विचारत राहतात.
100 पेक्षा पण नाही.
हां, तर मला खूप जण विचारत असतात की मयंक एवढा 8 ते 8 शाळेत जातो, मग तो बोर होत नाही का? बोर होण्यासारखं काहीच नाही तिथं, कारण एवढं देवाधर्माचं शिकवलं जातं तिथं, स्वामींचं शिकवलं जातं. त्याच्यानंतर ते कोणतरी अजून
शुभंकर होती.
नाही, अजून बरंच काही आहे ना, मला नाही सांगता येणार, पण बरंच काही असं देवाधर्माचं शिकवलं जातं. त्यांना ॲक्टिव्हिटीज असतात आणि त्याची वर्षाला फी पण खूप आहे. आणि ते मला सांगायची इथं परमिशन नाही, पण बरीच म्हणजे बरीच फी आहे. तर त्याचे सगळे त्या फी म्हणजे त्याच्यामध्येच त्याला ते वर्षाची जे ट्रीप असती, त्याच्यामध्ये स्विमिंग असते, डान्सिंग असते.
अरे मला नसते स्विमिंग.
असं नाही यावर्षी पहिल्या वर्गात येईल तू आता.
नाही, दुसरी तिसरीला गेल्यावर राहते, चौथीला गेल्यावर,
तर हा का? आणि त्याच्यामध्ये अजून गॅदरिंग असते, म्हणजे बरेच गोष्टी बरेच. आणि जे जे सणवार येतात ते सणवार घरी न करता एकही वर्षातून एकही दिवस मयंकला सुट्टी राहत नाही. फक्त आणि फक्त दिवाळीच्या 15 दिवस
आणि एक महिन्याला सुट्टी.
आणि मे महिन्याचा पूर्ण महिन्याभर सुट्ट्या. लगेच जूनच्या 1 पासून शाळा चालू होते. तर असं असतो मयंकचा शाळेचा रुटीन. आणि त्यात घरी अजिबात कोणत्याही गोष्टी म्हणजे कोणता सणवार असेल, एक्झाम्पल जसं होळी, होळीची सुद्धा सुट्टी नसते, होळी पण तिथंच खेळतात. प्रत्येक सण तिथं शाळेमध्ये साजरा करतात. जेवढं की आपण घरी पण एवढं भारी साजरा करत नाही तेवढं स्वयंपाक ते खाणं पिणं सगळं तिथं करतात सणावाराचं. तर त्यामुळे मयंकला अजिबात बोर होत नाही. आणि कोणतरी बोलली होती
आणि ना शनिवारी ना एक मी नव्हतं त्या शाळेत गावाला गेलो पाय, तेव्हा ना पोराला चिप्स दिले त्या फंडी सोबत खायला.
बापरे.
मग मी नाही खाल्ले.
आणि कोणाचा बर्थडे वगैरे असेल ना तर मग जलेबी, लाडू आणि बरेच काय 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 भेटते. आणि बर्थडे रोज कोणाचा ना कोणाचा असतोच आहे ना रे?
नाही, रोज नसतो, कधी कधीच राहतो.
हां, कधी कधी काय 2-4 दिवसांनी, मला माहिती आहे की. तर असा विषय आहे. कोणीतरी कमेंट केली होती की म्हणे 8 ते 8 पोरगं शाळेत जातो, तुला कसं करमतं किंवा त्याला कसं करमतं. अक्षरशः माणूस 12 तास जेव्हा काम करतो तेव्हा त्याला किती कंटाळा येतो आणि तो 12 तास बाहेर असतो, तुला कसं करमतं. 12 तास काम करण्यात आणि 12 तास खेळण्यात, एन्जॉय करण्यात, अभ्यास करण्यात लय फरक आहे. ठीक आहे, काम काम असतो आणि अभ्यास अभ्यास असतो. अभ्यास करायला कंटाळा येतो, मी मान्य करते, पण त्याच्यामध्ये ॲक्टिव्हिटी पण दुसऱ्या असतात. 24 तास तो गेल्यापासून असं काही अभ्यास अभ्यास अभ्यासच नाही सांगत त्याला. किंवा तोच एकटा नाही आहे त्या शाळेमध्ये, भरपूर असे मुलं आहेत जे दुसऱ्यांचे पण मुलं आहेत, शिकतात आणि ते लोक खूप अमीर आहेत, त्यामुळे तेवढ्या भारी शाळेत टाकलेलं आहे. मी तर तेवढी काही अमीर नाही बाबा, पण माझ्या ऐपत नसतानाही मी त्या शाळेत टाकलं. कसं का होईना मी त्या शाळेची फी भरते आणि मुलाला चांगले संस्कार आणि चांगलं शिक्षण भेटावं एवढीच माझी इच्छा आहे, त्यामुळे त्याला त्या शाळेत टाकलं. बाकी मी त्याचं काही नुकसान तर करत नाही आहे ना, हे महत्त्वाचं आहे. तर म्हणजे 12 तास जेव्हा शाळेत असतो तर एका ताईंनी कमेंट केली की तुला कसं काय करमतं आणि एका काय पोराचे तू इतके हाल करते म्हणे, तर मी पण एक आई आहे म्हणे, मला समजते. मला सांगा ताई, तुम्ही जर खरंच आई असताना, तुम्ही तर फक्त नावाला आई असणार आहे, तुम्ही जर खरंच आई असताना तर दुसऱ्या आईची व्यथा तुम्ही समजून घेतली असती. स्वतःला आई म्हणल्याने कोणी आई होत नसते. मी माझ्या मुलाचं नुकसान होईल असं कधीच वागली नाही, असं कधीच काही केलेलं नाही आहे. ठीक आहे, त्याचा नुकसान जर मला करायचंच असतं तर एक वर्ष त्याचा वाया जाऊ दिलं असतं. आत्ता जेव्हा मी इकडे शिफ्ट झाली ना त्यावेळेस मी त्याला शाळेतच घातलं नसतं. शाळेची फी मला अचानक एवढं बोकांडी आलं की एवढी मी पैसे बी पाहिले नाही कधी, एवढे पैसे मला भरावं लागत आहे आणि ते पण इमिडिएटली अख्ख्या 1 ते 2च महिन्यामध्ये एवढी फी मला भरावं लागणार आहे. तरीही मी हार नाही मानली, म्हणलं जाऊ दे, होईलच काहीतरी, स्वामी मार्ग दाखवतील, दिलं शाळेत टाकून. मग सांगा बरं, मला जर पोराचं नुकसानच करायचं असतं तर मी एक वर्ष वाया जाऊ दिला असता किंवा एवढं भारी शाळेत टाकलं नसतं, एखाद्या कोणत्याही शाळेत टाकलं असतं, भरपूर इंग्लिश मिडियम आहेत, पण तिथं 8 ते 8 का ठेवते? कारण त्याच्या डोक्यावर कोणत्याही गोष्टीचा परिणाम नको व्हायला, त्याला कोणत्याही गोष्टी जे काही माझ्या आयुष्यात चाललंय कोणाला हौस नसते. तर मला काही हौस नव्हती त्या शाळेत टाकायची. भरपूर लोक आहेत ज्यांची मुलं आहेत त्या शाळेमध्ये, फक्त काही माझा एकटीचाच मुलगा नाही आहे, त्यामुळं विचार करून कमेंट करत जा. तर चला आता निघू आम्ही थोड्या वेळाने. तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर भेटलं असेल. अजून एका प्रश्नाचं उत्तर असं आहे की मला आहे ना असे काही काही प्रश्न येतात त्याचे उत्तरच देऊ वाटत नाही, आणि माधुरीताईंनी पण सांगितलेलं आहे मला अजिबात उत्तर देऊ नको कोणाच्याच प्रश्नाचे. एक प्रश्न होता की जेव्हा ती दुसऱ्याच्या रूमवर राहत होती तर तिला लिव्हिंग रिलेशन चालत होतं, आणि आता माधुरीताईच्या मैत्रिणीच्या रूमवर राहते तर लिव्हिंगमध्ये चालत नाही.
बरेच हुशार आहेत माधुरीताई, असं काहीतरी होतं. त्या प्रश्नाचं मला उत्तर देऊ वाटते. तर आता मैत्रिणीच्या रूमवर राहते, तर माधुरीताईला ते चालत नाही. या प्रश्नाचं उत्तर होतं माझ्याकडे, माधुरीताईला सांगितलं, पण मी देऊ का उत्तर? तर माधुरीताई म्हणले कोणत्याही कमेंटला तू रिप्लाय करायचा नाही, व्हिडिओद्वारे पण कमेंटला रिप्लाय करायचं नाही, वेळ आल्यावर मी सगळ्यांची उत्तरं देणार आहे. त्यामुळं फक्त तू एक एन्जॉय म्हणून डेली रुटीन दाखव, तुझे नॉर्मल व्हिडिओ दाखव, कोणालाही बोलू नको, कोणालाही उलटून उत्तर देऊ नको, किंवा कोणी किती हजारो व्हिडिओ सोडले, कितीही वाईट बोलला तरी त्याचं तोंड दिसतं, त्यामुळे तू कोणालाही रिप्लाय करू नको, मला अजिबात आवडणार नाही म्हणे तू कोणाला रिप्लाय केलेला. आणि खरंच माधुरीताईंनी फक्त मला मुलगी मानली नाही, तर ते मनापासून मुलगी मानलेली त्यांनी, एवढं वाईट वाटतं त्यांना माझ्यासाठी, आणि खरंच माझ्यासाठी प्रेम आहे त्यांच्या मनामध्ये, त्याच्यामुळे मी त्यांच्या शब्दाच्या पुढे पण नाही आणि त्यांचा अपमान होईल अशी बी मी वागत नाही आहे. ठीक आहे, तर चला आवरते मी पटपट, आता पाणी तापलेलं आहे बडबड करण्यामध्ये. तर चला आता आवरते पटपट, नेऊ तुम्हाला प्राणी संग्रहालयाला. चला मग. तर फ्रेंड्स, मयंकची खूप इच्छा होती संडेला मला प्राणी संग्रहालयाला ने मम्मी, म्हणून म्हणलं चला लवकर लवकर आवरावा. इथं मयंकसाठी मॅगी टाकलेली आहे सकाळी नाश्त्याला, इकडे दूध वगैरे गरम केलं. त्यानंतर मयंकनी दूध बिस्किट तर खाल्लेलं आहे, दूधवाला आला होता, एका साईडला दूध तापवलं, एका साईडला मॅगी केली आणि नाश्ता वगैरे केलं की आम्हाला जायचं होतं बाहेर.
मी दूध पिलं, तुमचं झालं का चहा पाणी? झालं.
हा, आता मयंक मॅगी बी खाणार. आणि मॅगी झाली नाही अजून आमची.
दे आता. द्या ना.
देते ना, थांब ना. या फ्रेंड मॅगी खायला. आता मयंक मॅगी खातोय.
गरम आहे ना?
गरम आहे. <laughs> आता मयंक मॅगी खातोय आणि आम्ही जाणार आहे प्राणी संग्रहालयाला, पण अजून मयंकचं आवरलं नाही, त्यामुळे कॅन्सल. <laughs> नाही नाही, नेणार आहे, नेणार आहे, इकडे इकडे नेणार आहे. काय म्हणलं ना, घे खाऊन, गरम आहे, फुकून फुकून खा. गुड बॉय तू, आवर लवकर. आंघोळ करणार आहे ना आता मॅगी खाल्ल्यावर?
नाही, दुपारी.
दुपारी कधी मग जायचं कधी आपण?
जायचं दुपारी.
वा वा, अशी मॅगी खाल्ली का तुम्ही कधी? हा, अशी खायची सूर के वा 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 वा. आता मॅगी खाल्ली की मग आम्ही आंघोळ वगैरे करून निघणार आहे ना? है ना हो? है ना? मयंकला माकडीन दाखवून आणते, माकड दाखवून आणते. माकड का रे भाऊ, माकड पाहिजे ना? मंकी, मंकीची स्पेलिंग सांग मग एकदा.
MONKEY.
MONKEY. बर चला. हे पहा मयंकची तयारी झाली. मयंक कसा दिसतोय बघा, कसा दिसतोय सांगा मयंक. मयंकची तयारी झाली, माझी तयारी झाली. आता आम्ही हा का, चला आता आम्ही चाललोय प्राणी संग्रहालयाला, मग तुम्हाला नेतो.
मला हे ड्रेस लय आवडतो तुझा. हे कशाला असं करते?
राहू दे ना, करते ना खाली. बापा बापा बापा.
नको ना.
मयंक म्हणतो हे चांगलं दिसतंय, ते चांगलं दिसतंय. मी कशी दिसते भाऊ सांग मला.
चांगले दिसते.
ब्युटिफुल दिसते का? <laughs> तू कसा दिसतो?
सो ब्युटिफुल दिसते.
सो ब्युटिफुल. अरे बापरे, सो ब्युटिफुल, सो ते एलिगंट काय म्हणता रे ते, मला म्हणता बी येत नाही इंग्लिशचे शब्द.
मला बी नाही येत. मला पण नाही येत.
तुला बी नाही येत? सो ब्युटिफुल, सो इंग्लंड डंग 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 डंग.
चला आता निघू आम्ही, आता निघतोय, तर तुम्ही कंटिन्यू करा.
तर फ्रेंड्स, फायनली आम्ही पोहोचलो प्राणी संग्रहालयमध्ये आणि किती ऊन होती बापरे, ऊन ऊन तर खूप होती आज. आणि आम्ही एकटे नाही आलो बरं का, साहेब पण सोबत आहेत. तर असू द्या, जास्त न बोललेलं बरंच. तर आम्ही इकडे आलेलो होतो मस्तपैकी प्राणी संग्रहालयमध्ये आणि हे बघू शकता, हे आहे प्राणी संग्रहालय. आणि आज आहे संडे आणि संडेची एवढी गर्दी असते बापरे, भयंकर गर्दी होती. तर फ्रेंड्स, चला मग गर्दी किती होती बघू शकता. आता आपण आतमध्ये जाणार आहे. तर सर्वात अगोदर तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, आता नवीन वर्ष लागतोय, त्यामुळं झाले गेल्या चुका सगळ्या जुन्या विसरून, आपल्याकडूनही झालेल्या चुका आणि दुसऱ्यांनी आपल्याला दिलेला त्रास त्यांच्याही चुका विसरून एक नवीन आयुष्याची सुरुवात करायची. आणि खरंच असं वाटतं 2025 माझ्यासाठी खूप आनंदाचा जाणार आहे. आणि मयंक मला इथं हे कैरी घेऊन मागत होता, त्याला घेऊन तर दिली, पण त्याने खाऊन बघितल्यानंतर एवढी तिखट लागली त्याला की तो नको नको बोलायला लागला. मग नंतर आम्ही एंट्री केली इकडे प्राणी संग्रहालयमध्ये आणि मेन म्हणजे आम्हाला माकडीन बघायची होती आणि आम्हाला वाटलं सुद्धा नव्हतं की गेल्या गेल्या आम्हाला पहिले माकडीनच दिसणार आहे. तर ते तुम्हाला दाखवतेच, थांबा जरा, कुठं जाऊ नका. तर फ्रेंड्स, जिथं जाईल तिथं आपलीच हवा आणि जलने वालो की दुआ. तर चला असो, इथं आमचे शिंदेसाहेब पण सोबत आहेत, कारण आम्ही जिथं पण जातो ना शिंदेसाहेबांना सोबत ठेवतो सेफ्टीसाठी, नाही का, लोकांचं काही खरं नाही बाबा. तर चला इकडे आम्ही आलेलो होतो फायनली प्राणी संग्रहालयमध्ये आणि वाटलं नव्हतं की प्राणी संग्रहालयमध्ये आल्या आल्या माकडीन दिसल. शपथ विश्वास बसत नाही, पहिले माकडीनच दिसली बाबा. तुम्हाला दाखवते, थांबा झूम करून. कुठं दिसते, कुठं दिसते, दिसते का, दिसते का? अरे कसं कॅमेऱ्यामध्ये येत नाही. आली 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 आली, बघा कशी एंट्री झाली माकडींची, हाय ना. मग कशी दिसते नक्की कमेंट करा, पटापटा कमेंट करा. बाकीचे सगळे प्राणी बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि लाईक करा हा व्हिडिओ आवडला असेल तर. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्या, बाय बाय.